नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे चिकन 65 करत आहोत 1 किलोच्या प्रमाणामध्ये. हे अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण करत आहोत. यासाठी आपण सारा टिक्का मसाला इथे वापरत आहे. तर बघूया या मसाल्याने हे कसं बनतं ते. इथे मी 1 किलोचे बोनलेस चिकन घेतले. आलं आणि लसूण हे चॉप करून घेतलेलं आहे. एक अंड घेतलेलं आहे, ते त्यामध्ये फोडून टाकायचं आणि जो सारा टिक्का मसाला आपण इथे वापरत आहे तो इथे टाकायचा. या मसाल्यामध्ये सर्व साहित्य असतं, त्यामुळे आपण यामध्ये काहीच टाकत नाही आहे, फक्त मिरची बारीक करून टाकतोय आपण. मिरचीच्या ऐवजी तुम्ही मसाला टाकू शकता. आणि आता हे सर्व यामध्ये लावून घ्यायचं आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला हे स्टोअर करायचं आहे. अर्धा तास ठेवून द्यायचं मॅग्नेट होण्यासाठी आणि अर्ध्या तासानंतर आपण ते तळायला सुरुवात करत आहे. आता हे तुम्ही जेव्हा तळतात, कोणताही पदार्थ तुम्ही तळत असाल म्हणजे भजी किंवा चिकन, तेव्हा त्या तेलामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे काय होतं, तो पदार्थ अगदी कुरकुरीत होतो आणि तेलही जास्त शोषून घेत नाही आणि पटकन तळला जातो. ही माझ्याकडनं तुम्हाला एक छोटीशी टीप आहे. तर हे बघा, आपला आता इथे चिकन तळून होत आलेलं आहे. चिकन हे पटकन शिजतं, त्यामुळे त्याला तळायला आणि जास्त वेळ लागत नाही. तर आपलं इथे चिकन 65 तळून होत आहे. मी संपूर्ण तळल्यावर तुम्हाला दाखवते. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडली, रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या फ्रेंड्समध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. हे बघा, आपलं आता तळून तयार झालेलं आहे. अगदी मस्त कुरकुरीत होतं आणि मुलांना तुम्ही घरी असे हेल्दी पदार्थ बनवून देऊ शकता. आपण पूर्ण सगळं आता तळून घेऊ. अशा रीतीने आपण इथे चिकन 65 तयार केलेलं आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.